या DM water पार्कमध्ये काय आपलं विशेष देणार आहात?
आम्ही आपल्या पाचोऱ्यासाठी सगळ्यात चांगला एक पर्यटन स्थळ आणलेलं आहे आणि लहान मुलांसाठी, जेंट्ससाठी, लेडीजसाठी सगळ्यात एक स्पेशल सिक्युरिटी पण आणलेली आहे, जेणेकरून आपल्याकडे येण्याचं एक लोकांचं प्राधान्य पाहिजे की आपण इथं काय यावं. सगळ्यात पहिले आपण सिक्युरिटीवर एक प्राधान्य केलेलं आहे. मग आपल्याकडे एक वेवपूल, रेन डान्स, त्याच्यानंतर आपल्याकडे मल्टीप्लेक्स आहे, त्याच्यानंतर बऱ्याच बाकी आपण सुविधा देतोय. तर मी तुम्हाला एक
या ज्या सुविधा आहेत, या सुविधा आपण आम्हाला दाखवू शकता?
चला, तुम्हाला एक एक सगळं दाखवतो. हे आमचं पहिले मेन एंट्री गेट आहे. हे गेट आहे, इथून तुमची चेकिंग चालू होणार. हे तुम्ही घेतल्यानंतर एक तिकीट रूम भेटेल, एक तिकीट रूम तुम्हाला तिकीट घ्यायचे, इथून एक तिकीट घ्यायचे, दोन तिकीट विंडो आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला आल्यावर तुम्हाला इथे आमचे सिक्युरिटी मॅडम असतील, ते सगळे चेक होतील. मॅडम त्याचा आपले सिक्युरिटी चेक झाल्यानंतर तुम्हाला इथे येऊन एक या इकडे. हे आमचं एक रूम आहे, हे आमचं एक पर्सनल रूम आहे. त्याच्यानंतर आमचं संपर्क कार्यालय आहे. जसं काही काही अडचणी असल्यास तर त्यांनी आम्हाला त्यांच्यासाठी भेटा.
या ठिकाणी समजा वॉटर पार्कला आल्यानंतर काही गोष्टी अशा असतात की आम्हाला पहिले पोटाला पोटोबा करावा लागतो. पोटोबासाठी काय सुविधा आहे?
एकदम फार सुंदर कॅन्टीन बनवलेली आहे आम्ही. कॅन्टीनचा परिसर एकदम पुढून घ्या. कॅन्टीन तयार केलेली आहे. आणि तुम्हाला त्याच्यात एक चांगल्यापैकी नाश्ता, जेवण, नंतर आपण जे प्रकारचं आपल्याला भेटेल सर्व सुविधा आपण देतो. त्याच्यात एक सेल्फी पॉईंट पण दिलेली आहे. जेणेकरून आपलं एक जेवण झालं तर आपण इथं येऊन सेल्फी घेऊ शकतो. हा एक सेल्फी पॉईंट पण दिलेला आहे. या सेल्फी पॉईंट लहान मुलं आहे, काही आपला रजिस्टर झालेले एक लोक आहे. त्याच्यानंतर या तुम्हाला एक दाखवतो आपण.
एक मिनिट, पॉज करा, पॉज करा, पॉज करून घ्या. पुढे. स्टार्ट.
सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. सर्वांना या ठिकाणी सांगायला अत्यानंद होतोय की आपल्या पाचोरा शहरालगत जळगाव मुख्य रस्त्यालगत गोराडखेडा गावाला लागून या ठिकाणी DM water पार्कचं भव्य असं उद्घाटन येत्या 9 तारखेला होऊ घातलेलं आहे. आत्ता या ठिकाणी या DM park आणि रिसॉर्टचे संचालक आणि त्यांचा संपूर्ण परिवार या ठिकाणी उपस्थित आहेत.
श्रीमान मांडगे सर आणि दीपक भाऊ मांडगे हे या ठिकाणी या एकूणच संपूर्ण प्रोजेक्टबद्दल या ठिकाणी आपल्याला माहिती देणार आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपली संपूर्ण माहिती संपूर्ण जनतेसाठी या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी.
नमस्कार, DM water पार्कमध्ये आपलं सगळं पत्रकार बांधवांचं स्वागत आणि तुम्ही आल्याबद्दल मला फार मोठा एक आनंद मिळतो आहे आणि तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय त्याच्याबद्दल बी धन्यवाद. बाकीची बाईट सुरू करा.
आपल्या या पाचोरा शहरालागत असलेल्या गोराडखेडा शिवारातील DM water पार्कच्या 9 तारखेच्या ओपनिंगच्या आधी आज आपण जे पत्रकार बांधवांनी इथं येऊन एक पत्रकार परिषद घेतली त्याबद्दल आपल्या सर्वांचा मी आभार मानतो. आणि आमच्या या वॉटर पार्क आणि रिसॉर्ट उभारण्यामागील जो हेतू आहे तो मी आपल्या सगळ्यांना सांगतो की आपल्या पाचोऱ्यात किंवा आपल्या आसपासच्या परिसरातील जे नागरिक किंवा तरुण मंडळी हे थोडा आनंद घेण्यासाठी शिर्डी किंवा जळगाव किंवा मुंबई अशा ठिकाणी वॉटर पार्कला उपस्थित राहत होते. पण त्याच्या मागून दुसरं काय होतं ड्रॉबॅक की 2-2, 3-3 दिवस त्यांचे व्यर्थ जायचे आणि आर्थिकही नुकसान व्हायचं. मग त्यानिमित्त तो एक हेतू डोळ्यासमोर ठेवला आम्ही आणि आपल्या पाचोरा शहराच्या जवळ आणि आपल्या पंचक्रोशीत सगळ्यांना एक सुविधा होईल अशा हेतूने एक छोटंसं आपल्या शहराच्या हिशोबाने एक बऱ्यापैकी एक वॉटर पार्क उभारलेलं आहे. आज आपण सगळेजण इथं उपस्थित राहिलात आणि आपल्या ह्या वॉटर पार्कच्या प्रमोशनसाठी आम्हाला एक मदत करतायत, त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. आमच्या ह्या वॉटर पार्कमध्ये बघा, सुरक्षेच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाची हमी आम्ही घेतलेली आहे. सुरक्षा ही एक सगळ्यात महत्त्वाची ठेवलेली आहे. इथं सर्व प्रकारचे CCTV कॅमेरे अद्ययावत केलेले आहेत. त्यानंतर सुरक्षा टीम आम्ही ठेवलेली आहे की कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार इथं होऊ नये, कारण ह्या पार्कमध्ये तरुण तरुणी, ज्येष्ठ, वयस्कर सगळ्या प्रकारचे उपस्थित राहतील, तर त्यांना काहीतरी आमच्याकडून हमी पाहिजे की काय इथं गेल्यानंतर आमच्या कुटुंबाची एक सुरक्षा असली पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही सुरक्षा एक डोळ्यासमोर ठेवून सगळ्या प्रकारच्या चांगल्या सुरक्षा इथं प्रोव्हाइड करतोय. स्वतंत्र असं लेडीजला चेंजिंग रूम ठेवलेलं आहे, त्यांचं स्वतंत्र लॉकर रूम आहे, जेंट्ससाठी सुद्धा स्वतंत्र चेंजिंग रूम आणि लॉकर रूम आम्ही अद्ययावत केलेलं आहे. आणि यासोबत ज्या काही आनंद घेण्याच्या गोष्टी आहेत त्या एक चिल्ड्रनसाठी, लहान मुलांसाठी किड्स प्ले स्टेशन आहे, त्यांच्यासोबत एक आर्टिफिशियल फॉल लहान मुलांना, तिथं त्या मुलांना आनंद मिळेल. नंतर जे 14 वर्षाच्या वरील आहेत, 14 वर्षापासून तर 60 वर्षापर्यंतचे, यांच्यासाठी एक मल्टीप्ले स्टेशन आहे. एक भव्य असं मल्टीप्ले स्टेशन आहे जे माझ्या मागे आहे बघा, आपण आहेत याच्या बॅक साईड, माझी मी उभं आहे याच्या बॅक साईडला ते मल्टीप्ले स्टेशन आहे. त्यानंतर मोठी राईड्स आहेत, 6-7 राईड्स आहेत 40 फुटावरच्या. आणि सोबतच जे एक सगळ्यात आकर्षणाचं केंद्र आहे ते वेवपूल.
आणि वेवपूल हा विषय असा आहे की तो लहानांपासून मोठ्यांपर्यंत तो एक आनंद देणारा क्षण असतो, कारण सगळ्यांना वेव्हचा आनंद घेण्याची एक हे झालेलं असते. कारण आपण मुंबईच्या ठिकाणी गेलो, बीचवर गेलो तर तिथं आपण समुद्रकिनारी बसतो, ती वेव येते, वेव्हचा आनंद मिळतो. तो वेव्हचा आनंद आपल्या पार्कमध्ये आल्यानंतर सगळ्यांना मिळणार आहे. आणि त्यानंतर एक मनोरंजन म्हणून एक रेन डान्स ठेवलेला आहे चांगल्या प्रकारचा आणि सोबत लाईव्ह DJ सुद्धा आहे की इथं आल्यानंतर सगळ्यांना म्हणजे 10 ते 5 वाजेपर्यंत सगळ्यांना मनोरंजन होईल आणि जे आपण समजा इथे येऊन जो खर्च करतोय त्याचं त्यांना समाधान मिळणार आहे. आणि कॅन्टीनही चांगल्या प्रकारे अद्ययावत अशी कॅन्टीन इथं उभारलेली आहे आम्ही. त्या कॅन्टीनमध्ये सर्व प्रकारचं त्यांना आहार मिळणार आहे, थंड पेय मिळतील. या सगळ्या गोष्टी या डोळ्यासमोर ठेवून हे 9 तारखेपासून आमच्या पार्कचं ओपनिंग होणार आहे. 9 तारखेला आम्ही ओपनिंगच्या दिवशी एक स्कीम ठेवलेली आहे. त्या स्कीम अंतर्गत एका तिकिटावर एक तिकीट फ्री. ते तिकीट तुम्हाला वर्षभर केव्हाही वापरता येईल, कधी येता येईल, फक्त त्या दिवशी सण सोडून ते तिकीट एकदा वापरता येईल. सण त्योहार किंवा इव्हेंट्स असतील, समजा आम्ही काही इव्हेंट इथं आयोजित करणार आहोत, ते आयोजित करणाऱ्या इव्हेंटच्या दिवशी ते तिकीट राहणार नाही, ते इतर दिवशी तुम्हाला वर्षभर कधीही वापरता येईल. अशा प्रकारची एक स्कीम आम्ही त्या दिवशी ठेवलेली आहे. आणि 9 तारखेच्या आमच्या या वॉटर पार्कच्या आणि ओपनिंगसाठी आपण सगळ्यांनी हजर राहावं अशी मी आपणाला विनंती.
सर, एकाच वेळी किती जणांची व्यवस्था होईल अशी?
या ठिकाणी एका वेळेस 2000 लोकांचा आनंद मिळेल एवढे. या पार्कचं एक वैशिष्ट्य असतं की पार्कमध्ये वेवपूलमध्ये किती लोकांची कॅपॅसिटी आहे. जो वेवपूल आहे जिथं लाटा तयार होतील त्याची कॅपॅसिटी 2000 लोकांची आपली, म्हणजे एका वेळेस 2000 लोक आपल्या पार्कमध्ये आनंद घेऊ शकतील एवढी कॅपॅसिटी पार्कची आहे.
बरं, पर पर्सन किती तिकीट चार्ज करणार आहे तुम्ही याचं?
पर पर्सन 799 तिकीट आहे आणि लहानांसाठी 699. 799 699मध्ये एक टायमाचं जेवण आहे लिमिटेड, त्याच्यात मिसळ पाव किंवा पावभाजी हे लिमिटेड राहणार आहे.
नागरिकांना.